नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेकडे फिरवली पाठ, कारण काय आहे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, राज्य सरकारने पीक विमा योजनेत केलेल्या बदलांमुळे शेतकऱ्यांनी या योजनेकडे पाठ फिरवल्याचे दिसत आहे. विमा योजनेत सहभागी होण्याची तारीख 31 जुलै असताना जळगाव जिल्ह्यात केवळ 5,87,297 शेतकऱ्यांनी विम्यासाठी अर्ज केले आहेत. गेल्या वर्षी जिल्ह्यातून 11 लाख अर्ज दाखल करण्यात आले होते. उद्या 31 जुलै पीक विमा भरण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे आता अर्जाची संख्या वाढण्याची शक्यता कमी आहे. पीक विमा योजनेसाठी अर्ज न करण्याची कारणे: राज्य सरकारने सुरू असलेली 1 रुपयात पीक विमा योजना बंद केल्याने शेतकऱ्याला जास्तीची रक्कम भरावी लागते. या निर्णयामुळे शेतकरी या योजनेकडे पाठ फिरवताना दिसत आहेत. तसेच पीक विमा योजनेच्या भरपाईत केलेल्या बदलांमुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. आता पीक कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवर आधारित नुकसान भरपाई दिली जाणार आहे. पूर्वी 4 ट्रिगरच्या आधारे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जात होती, मात्र आता त्यात बदल झाल्याने शेतकरी नाराज झाला आहे. याबाबत संतोष देशमुख या शेतकऱ्याने म्हटले की मी यावर्षी पीक विमा भरला नाही, कारण गेल्या वर्षी भरला होता, मात्र कमी पैसे मिळाले होते. सरकारविषयी आमची नाराजी आहे, त्याचं काहीतरी सेटलमेंट आहे. दुसऱ्या एका शेतकऱ्याने सांगितले की मी पीक विमा भरला आहे, गेल्या वर्षी पीक विमा भरला होता, मात्र पैसे मिळाले नव्हते. आता मी 1 हेक्टरचा विमा उतरवला आहे, म्हणजेच पीक विमा भरला आहे. गेल्या वर्षी भेटला नाही, यावर्षी भेटेल ही अपेक्षा आहे. रामदास निलेवार या शेतकऱ्याने सांगितले की आम्ही 1 रुपयात पीक विमा भरला होता, तेव्हा 970 रुपये भेटले होते. आता पीक विमा भरायला 1000 रुपये लागत आहेत, त्यामुळे आता आम्ही पीक विमा भरला नाही. नुकसान झालं तरी पीक विमा भेटत नाही म्हणून आम्ही अर्ज केला नाही. आणखी एक शेतकरी संदीप कुमार देशमुख यांनी म्हटले की पीक विमा कंपनीने यातले ट्रिगर उडवले आहेत. यापूर्वी अग्रिम 25% नुकसान भरपाई मिळायची, आता ती मिळणार नाही. 15 ते 21 दिवस पावसाचा खंड पडला तर पीक विमा मिळणार नाही. कापणीच्या वेळेस जे नुकसान होतं ते सुद्धा ट्रिगर उघडण्यात आला आहे. सरकार आणि पीक विमा कंपनीने नवीन बदल केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड उदासीनता आहे. मागच्या 5 वर्षात पीक विमा कंपनीला महाराष्ट्रात 50,000 कोटी रुपये फायदा झाला आहे. सरकार पीक विमा कंपनीसाठी काम करते म्हणून शेतकरी नाराज आहेत. 1 रुपयात पीक विमा बंद केल्यामुळे शेतकरी नाराज आहेत. प्रतापराव देशमुख या शेतकऱ्यांनी सांगितले की सरकारला शेतकऱ्यांबद्दल कोणतीही आस्था नाही. मंत्री रमी खेळत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांची व्यथा त्यांना कळत नाही. विमा कंपनी आणि सरकारची मिलीभगत सुरू आहे. 1 रुपयाच्या पीक विम्यासाठी आत्ता 1100 रुपये भरावे लागत आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता या पीक विमा योजनेमध्ये बदल झाल्यामुळे आणि 1 रुपयामध्ये पीक विमा भरण्याची योजना बंद केल्यामुळे आता शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे आणि त्यामुळे खूप साऱ्या शेतकऱ्यांनी आता या पीक विमाच भरलेला नाही. हा निर्णय तुम्हाला काय वाटतो? तुम्ही जर पीक विमा भरला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहेत ते देखील नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. परत भेटूयात काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.